नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागात प्रेक्षकांना एक जबरदस्त रोमॅन्टिक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. घरात जगदंबा आजीच्या येण्याने सगळे धास्तावले आहेत. जगदंबा आजी सोहमला पाय आणि बबलूला हात दाबायला सांगते. तिला बरं वाटू लागल्याचं ती सांगते आणि सारंगकडे बघून म्हणते, रंग्या मला जरा घर दाखव. हे ऐकून सगळेजण दचकतात. जगदंबा म्हणते की तिच्या चंद्याने एवढा मोठा बंगला बांधला आहे, खूप पैसे कमवले आहेत, त्यामुळे गावात जाऊन तिला त्याच्या मोठेपणाचा डंका वाजवायचा आहे. ते हसत म्हणते, मला माझ्या भाच्याचा मोठेपणा मिरवायचा आहे. मला माझ्या भाच्याचा मोठेपणा मिरवायला नको का? सोहम पुन्हा तिचे पाय चेपून देण्याची तयारी दाखवतो, पण जगदंबा त्याला सांगते की पाय रात्री चेपून दे, आता तिला बरं घर बघायचे आहे. ती उठते आणि सगळ्यांना घेऊन घर बघायला निघते. सर्वात आधी ती स्वयंपाकघर बघायला हवी असं म्हणते आणि सगळेजण तिथे जातात. किचनमध्ये येताच जगदंबा तोंडात हात घालून म्हणते, माझी ग बाई किती सुरेख स्वयंपाकघर आहे. इकडे अमृता सोहम आणि बबलूला सावली आणि ताराला लपवायला सांगितलेले असते, कारण जगदंबा आता सगळ्या खोल्या बघणार आहे. सोहम आणि बबलू पळतच जातात. तेवढ्यात जगदंबा अमृताला अमरी अशी हाक मारते. अमृता तिच्याजवळ येतात जगदंबा तिचं कौतुक करते आणि म्हणते, तुझं जेवढं कौतुक करू तेवढं थोडंच आहे. हीच खऱ्या लक्ष्मीची लक्षणं आहेत. लक्ष्मी घरात असल्याशिवाय स्वयंपाकघर असं स्वच्छ दिसूच शकत नाही. ती प्रेमाने अमृताच्या चेहऱ्यावरून हात फिरवते. तेवढ्यात जगदंबाची नजर विठोबाच्या मूर्तीवर जाते. ती आनंदाने म्हणते, अगं बाई, माझी विठुरायाची मूर्ती, ती पण स्वयंपाकघरात. ती मूर्तीसमोर हात जोडून प्रार्थना करते, विठोबा माझ्या सगळ्या पोरांना आणि नातवांना सुखाने ठेव आणि त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर. ती पुढे म्हणते की लवकरच या घरात पाळणा हलू दे. त्यानंतर सारंगकडे बघत ती म्हणते, रंग्या फक्त स्वयंपाकघरच दाखवणार आहेस का? चल पटकन बाकीच्या खोल्या दाखव. ती अमृताला भाजी तयार करायला सांगते. अमृता भाज्या बघते आणि विचारात पडते, कारण तिला या भाज्या जमत नाहीत. ती विचार करते की सावलीला त्या चांगल्या जमतील आणि तिची मदत घ्यायचा निर्णय घेते. तिला सावलीची आठवण येते. इकडे सारंग जगदंबाला लिफ्ट समोर घेऊन येतो. जगदंबा विचारते, हे काय आहे? सारंग सांगतो की लिफ्ट आहे वर जाण्यासाठी. जगदंबा म्हणते, आपले पाय कुठे गेले? पायांना त्रास होईल. अरे माझ्या पायांच्या वाटा खूप मजबूत आहेत. मेथीचे आणि डिंकाचे लाडू खाल्ले तर पाय मजबूत होतात, पण तुमच्यासारख्यांना हे चोचले जास्त, त्यामुळेच तुम्हाला अशा लिफ्टची गरज लागते. ती चंद्रकांतला तिच्यासोबत पायऱ्यांनी वर यायला सांगते. चंद्रकांत तिच्या पाठोपाठ जातो. मागून नील सारंगला म्हणतो, सारंगवर सावली आणि तारा त्यांच्या बेडरूममध्ये आहेत.
हे ऐकून सारंग घाबरतो आणि पळतच पायऱ्या चढून नीलला म्हणतो, चल पटकन वर. त्याचवेळी सोहम आणि बबलू धावत तारा आणि सावलीच्या बेडरूममध्ये येतात आणि त्यांना लपायला सांगतात, कारण जगदंबा आत्या तिकडे येत आहे. दोघेही घाबरून टेबलाखाली लपतात. सोहम आणि बबलू कपड्यांचं गाठोडं सोफ्यावर ठेवतात आणि मोठ्या आईचे नाटक करत टेबल शेजारी उभे राहतात. जगदंबा तिथे येते आणि सोहम बबलूकडे बघते. बेडरूम बघून ती खुश होते आणि म्हणते, अगं बाई, किती सुंदर खोली ठेवली, कुणाची बेडरूम आहे ही? सोम्या. सोहम म्हणतो, माझी बेडरूम आहे आत्या. जगदंबा सोहमचे कौतुक करते आणि म्हणते की त्याने खोली एकदम चकाचक ठेवली आहे. सोहम खुश होतो. तारा आणि सावली खाली लपलेल्या असतात. जगदंबा म्हणते की हे सगळं अमृताच्या कौतुकामुळे झालं आहे, पण तिची नजर त्या साड्यांच्या ढिगाऱ्यावर जाते. ती म्हणते, झालं, आत्ताच तुमचं कौतुक केलं. ती बबलूला खाली जाऊन काठी घेऊन यायला सांगते. बबलू घाबरतच खाली काठी आणायला जातो. बबलूने आणलेली काठी हातात घेऊन जगदंबा सोहमला हात पुढे करायला सांगते. सोहम घाबरतो आणि विचारतो, कशाला हात पुढे करायचा? जगदंबा मोठ्याने ओरडून म्हणते, सोम्या, हात पुढे कर पटकन. सोहम हात पुढे करताच जगदंबा ती काठी त्याच्या हातावर जोराने मारते. त्यानंतर ती दुसरी काठी साड्यांच्या ढिगाऱ्यावर मारते आणि आत तारा ओरडते. जगदंबा विचारते, बाईचा आवाज कुठून आला? बबलू म्हणतो, माझ्या तोंडातून निघाला. जगदंबा त्याला जाऊ दे म्हणते. ती सोहमला सगळे कपडे घड्या घालून व्यवस्थित ठेवायला सांगते. ती पुन्हा त्या कपड्यांवर काठी मारते आणि तारा पुन्हा ओरडते. बबलू त्याच्या पायाला हात लावून मोठ्याने ओरडतो. जगदंबा म्हणते, मी काठी कपड्यांवर मारली आणि तुझ्या पायाला काय झालं? सारंग तिला बाकीच्या खोल्या बघायच्या राहिल्याची आठवण करून देतो. जगदंबा सोहमला सांगते की ती परत खोली बघायला येईल आणि तोपर्यंत ती चकाचक करून ठेवायला सांगते. सोहम हो म्हणतो आणि जगदंबा बाहेर जाते. जगदंबा बाहेर जाताच सोहम साड्या बाजूला करून ताराला उठवतो आणि बबलू बाथरूममध्ये लपलेल्या सावलीला बाहेर बोलवतो. दोघीही बाहेर येतात. आता काय करायचं असं सोहम आणि बबलू विचारतात. सावली आउटहाऊसमध्ये लपायचं का असं विचारते, पण सोहम आणि बबलू म्हणतात की आत्या तिथे सुद्धा जाईल. सोहम ताराला सांगतो की जर आत्याने तिला पकडले तर तो वाचवायला येणार नाही. तारा आणि सावली घाबरतच हळूच बाहेर जातात. त्याचवेळी जगदंबा ऐश्वर्याच्या बेडरूममध्ये येते. ऐश्वर्या कॉटवर बसलेली असते. जगदंबा तिथे येताच तिला मोठा खोकला येतो. सारंग नीलला पाणी आणायला सांगतो. ऐश्वर्या उठून उभी राहते. सारंग जगदंबाला कॉटवर बसवतो. छापा टाकत जगदंबा सारंगला म्हणते की इथे जी अत्तराची बॉटल आहे ती ताबडतोब हटव, नाहीतर तिचा जीव गेला असता. सारंग जगदंबाला पाणी देतो. त्यानंतर जगदंबाची नजर ऐश्वर्याच्या मेकअपच्या सामानाकडे जाते. ते सामान बघून ती उठते आणि म्हणते की तिने 70 वर्षाच्या आयुष्यात पहिल्यांदा एवढं सामान बघितलं आहे.
ती ऐश्वर्याकडे बघून म्हणते, कोणाचं आहे रे? मला वाटलंच या पांढऱ्या पालीचं सामान असणार आहे. ऐश्वर्या घाबरते. जगदंबा ऐश्वर्याकडे बघत म्हणते, त्यामुळेच तू एवढी पांढरी फट्ट दिसतेस, पांढऱ्या पालीसारखी झाली आहेस या सामानामुळे. ती नीलला म्हणते की त्याने त्याच्या बायकोला सांभाळावे, नाहीतर एक दिवस ही सगळी पावडर चेहऱ्यावर उतरली तर तो चेहरा फक्त पांढरा फट्ट होईल आणि मग दोघेही भूत बघितल्यासारखे घाबरतील. ऐश्वर्या म्हणते की तिला नटायला आवडतं. पुढे जगदंबा म्हणते, अगं तुझ्यापेक्षा मी 100 पावसाळी जास्त बघितली आहेत. तुमच्यासारख्या मुली नटण्यात आणि मुरडण्यातच आयुष्य वाया घालवतात. संसार करायचा तर बाजूलाच राहतो. ती सांगते की बाई तेव्हा सुंदर दिसते जेव्हा ती संसार नीटनेटकेपणाने करते आणि घरातील सगळ्यांना एकत्र बांधून ठेवते. ती ऐश्वर्याला म्हणते, शिरलं का तुझ्या डोक्यात? पांढऱ्या पालीच्या तुझ्या डोक्यावरून पाणी गेलं असेल, तुला काय समजणार? डोक्याला हात लावून ती सारंगला म्हणते की तिला ताबडतोब तिथून घेऊन जा, नाहीतर तिचा जीव जाईल. ती ऐश्वर्याला शिव्या घालून तिथून बाहेर जाते. इकडे तारा आणि सावली आउटहाऊसमध्ये आलेल्या असतात. सावली कूलरसमोर बसलेली असते. तारा तिला म्हणते की तिला गरम होत आहे आणि ती कूलरसमोर का बसली आहे, जरा बाजूला बस. सावली शेजारच्या खुर्चीवर बसते. तेवढ्यात सावलीला अमृताचा फोन येतो. तारा तिला स्पीकरवर टाकायला सांगते. अमृता फोनवर सांगते की जगदंबा आजीने खूप भाज्या आणल्या आहेत आणि तिला त्या कशा करायच्या समजत नाहीये. ती सावलीला मदतीसाठी वरच्या खिडकीतून यायला सांगते. सावली म्हणते की ती लगेच येते, कारण आजीला तिच्या आवडीचे जेवण मिळायलाच हवं. इकडे सारंग जगदंबाला त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन येतो. जगदंबा बेडरूम बघते आणि तोंडात हात घालून म्हणते, खरंच रंग्या, तू तुझी खोली एकदम सुरेख ठेवली आहेस. ती म्हणते की इथे उदबत्तीचा नैसर्गिक वास दरवळतो आणि तिला कोकणातल्या घराची आठवण झाली. ती सारंगला म्हणते की बाईचा हात फिरल्याशिवाय खोली एवढी सुंदर होऊ शकत नाही. सारंग काळजीत पडतो. हसत जगदंबा म्हणते, अगदी छान आणि अगदी सुरेख. हळू आवाजातच सारंग खुश होतो. म्हणतो की ही सगळी कमाल सावलीची आहे. तेवढ्यात त्याचे लक्ष खिडकीकडे जाते आणि सावली खाली वाकून आत येऊ लागते. सारंग सावली असे म्हणतो. तो खिडकीच्या समोर उभा राहतो आणि आत्याला पाणी प्यायला विचारतो. जगदंबा हसत म्हणते, अरे आत्ताच खाली पाणी घेतलं. ती सारंगला बाजूला सरकायला सांगते, कारण तिला बाल्कनीमध्ये जायचे आहे. ती खिडकीतून बाल्कनीत येते आणि इकडे तिकडे बघते. ती म्हणते की इथून खूप सुंदर दिसते. ती सारंगकडे बघून म्हणते, रंग्या माझं पक्कं ठरलंय, आता मी याच खोलीत राहणार आहे. हे ऐकून सारंगला धक्का बसतो. तो नीलला खुणावतो. नील म्हणतो की आजीसाठी गेस्ट रूम तयार आहे आणि मग सारंगचं काय? जगदंबा म्हणते की तो खाली झोपेल. ती म्हणते त्याचं काही लगीन झालंय काय? लगीन झाल्यानंतर वेगळी खोली लागते, आता काय गरज आहे या रंग्याला? सारंग गप्प होतो. जगदंबा हसत म्हणते की आता तिने याच खोलीत राहायचं ठरवलं आहे. तोपर्यंत सोहम आणि बबलू खिडकीतून सावलीला आत घेतात.
आणि ती किचनमध्ये येते. अमृता म्हणते, सावली बरं झालं तू आलीस, पटकन भाजी करायला घे. सावली भाजी निवडायला आणि चिरायला लागते. सोहम आणि बबलू दरवाजात राखण उभे राहतात. सावली कढईत तेल टाकून कांदा चिरत भाजी बनवू लागते. तेवढ्यात बबलू म्हणतो, आत्या आल्या. सावली किचनच्या शेजारी लपते. जगदंबा आत येते. सोहम आणि बबलू तिला हात जोडून नमस्कार करतात. जगदंबा त्यांना विचारते, तुम्ही इथे काय करताय? अमृताकडे बोट दाखवत बबलू म्हणतो की ते अमृता वहिनी कशी भाजी बनवते ते बघत आहोत. जगदंबा हसत म्हणते की भाजी तर नक्कीच सुरेख झाली असणार आहे, कारण सुगंध खूप छान येत आहे. ती अमृतासमोर येते आणि भाजीचा वास घेते. ती म्हणते, काय सुरेख भाजी केली आहे, प्रमाणसुद्धा अगदी बरोबर आहे. ती म्हणते की अमृताच्या हाताला जादू आहे. तेवढ्यात सारंग किचनमध्ये येतो आणि लपलेल्या सावलीला बघतो. तो तोंडात हात घालून म्हणतो, सावली. सावली ही दचकून ओरडते. हे ऐकून जगदंबा म्हणते, काय झालं, कोण ओरडलं? सारंग म्हणतो की त्याला शिक्षा आठवली म्हणून पुन्हा बाईचा आवाज त्याच्या तोंडातून निघाला आहे. जगदंबा सारंगजवळ येते आणि विचारते, रंग्या तुला काय आठवलं, तू का तोंडात हात लावला? सावली पुन्हा किचनच्या मागे जाऊन लपते. त्यानंतर जगदंबा म्हणते की तिचे हातपाय दुखायला लागले आहेत, तिला हातपाय धुवून यायचे आहे. सोहम म्हणतो फ्रेश व्हायचे. जगदंबा म्हणते, हो फ्रेश होऊन येते मी. अमृता तिला सोबत यायला तयार होते. सारंग म्हणतो ती फ्रेश होऊन टेबलावर बसावी तोपर्यंत तो जेवणाचं ताट घेऊन येतो. जगदंबा म्हणते, काय बोलतोय रंग्या? सारंग हो म्हणतो. आजी जाताच सारंग धावत सावलीजवळ जातो आणि तिला मिठी मारतो. सावली लाजते. इकडे तारा आणि सावली आउटहाऊसमध्ये लपलेल्या असतात. जगदंबा बाहेर येते आणि तिचे लक्ष खिडकीकडे जाते. आतमध्ये कुणीतरी असल्याचा तिला संशय येतो. ती शेजारी असलेली काठी उचलते आणि खिडकीकडे जाते. ती खिडकी उघडते आणि सावली आणि ताराला रंगेहात पकडते. जगदंबासमोर सावली आणि ताराचे सत्य उघड झालेले असते. आता जगदंबा सावली आणि ताराची कशी परीक्षा घेते आणि त्यातून ताराचे सत्य बाहेर काढून ती सावलीचा कसा न्याय मिळवून देते हे बघण्यासाठी सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.